Mira भाईंदरमध्ये मनसे विरोधात आंदोलन झालं. व्यापारी संघटनांकडून बंदची हाक देण्यात आली आहे. दुकानदाराला मारल्यानंतर व्यापारी संघटना आता आक्रमक झाल्यात. दुकानदारांकडून Mira भाईंदरमध्ये कडकडीत बंद पाळला जातोय. सिरवी समाज हॉलमध्ये व्यापारी समाज जमलेला आहे आणि व्यापाऱ्यांना मोर्चाची परवानगी या नाकारलेली आहे. तर सिरवी हॉलमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जय श्रीराम तसंच भारत माता की जय अशी घोषणाबाजी सुरू आहे आणि संजय शिरसाटांकडून या मारहाणीचा निषेध करण्यात आलेला आहे.
मराठी भाषा ही वापरली गेली पाहिजे आणि प्रत्येकाला ते आली पाहिजे, हा आग्रह मनसेसहित सर्वांचा आहे. परंतु एखाद्याला जर मराठी भाषा अवगत नसेल तर त्यावर डायरेक्ट अटॅक करणं हे मला वाटतं योग्य नाहीये. त्या संदर्भामध्ये जे काही पोलिसाकडे तक्रार देणे किंवा इतर पर्याय जे उपलब्ध आहेत त्याचा वापर केला पाहिजे. आज एकाला जाऊन धोपटणं, त्याला मराठी येत नाही म्हणून, आता आपल्याला काही वेळेला हिंदी येत नाही म्हणून का हिंदी हिंदीच्या लोकांनी आपल्याला धोपटलं पाहिजे का? असं न करता एक सामंजस्य भूमिका घेतली पाहिजे.
Zee चोवीस तास.